Rangbhed आजही आपल्या समाजातील मोठा प्रश्न आहे. फक्त रंग पाहून एखाद्याला कमी लेखलं जातं, त्याला त्रास दिला जातो. अशाच रंगद्वेषामुळे एका निरागस महिलेला तिचा जीव गमवावा लागला. तिच्या पतीनेच तिला सतत तिच्या रंगावरून काळी म्हणत मानसिक आणि शारीरिक त्रास दिला आणि शेवटी तिला जाळून मारण्यात आलं. ही घटना नेमकी काय आहे हेच बाईमाणूसच्या आजच्या या व्हिडिओतून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. लक्ष्मी आणि किसनदास या दोघांनी कुटुंबियाच्या सांगण्यावरून विवाह केला होता. पण लग्नानंतर किसनदास लक्ष्मीला अनेकदा काळी कुत्री म्हणून रंगावरून तिला हिणवायचा, असा गंभीर आरोप पीडितेच्या कुटुंबियांनी केला आहे. तू काळी आहेस, तू माझ्या लायकीची नाही असेही अनेकदा बोलायचा. कित्येक दिवस तिला या मानसिक त्रासातून जावं लागलं. पण एक दिवस किसनदासने सर्व मर्यादा ओलांडल्या. चोवीस जून दोन हजार सतरा रोजी तो चेहऱ्याला लावण्यात येणारी क्रीम घेऊन घरी आला. त्याने आपल्या पत्नीला सांगितलं की ही क्रीम लावल्याने तू गोरी होशील. नवऱ्याने सांगितल्याप्रमाणे त्याच्या बायकोने शरीरावर आणि चेहऱ्यावर क्रीम लावली. पण लक्ष्मीला हे माहित नव्हतं की ती तिच्या चेहऱ्यावर जी क्रीम लावतीये त्या क्रीम मध्ये केमिकल्स आहे. लक्ष्मीने ते तिच्या संपूर्ण शरीरावर लावलं होतं. तिला काही समजण्यापूर्वीच किसनदासने जळत्या अगरबत्तीने तिला जाळलं. किसनदास इथपर्यंत न थांबता त्याने उरलेली केमिकल लक्ष्मीवर ओतण्याचा प्रयत्न केला. यामुळे आग आणखी भडकली. किसनदास घटनास्थळावरून पळून गेला. लोकांनी मोठ्या आवाजात आरडाओरड केला. त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण लक्ष्मी गंभीरपणे आगीत होरपळून निघाल्याने तिचा मृत्यू झाला. ही घटना राजस्थानमधील असून या घटनेवर अनेक वर्षांपासून खटला सुरू होता. अखेर मावली अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालयाने शुक्रवारी म्हणजेच तीस ऑगस्टला दिलेल्या निकालात म्हटलं आहे की आरोपी किसनलाल उर्फ किसनदासने केवळ त्याची पत्नी लक्ष्मी विरुद्धच नव्हे तर संपूर्ण मानवतेविरुद्ध गुन्हा केला आहे. न्यायालयाने आरोपीला मृत्यूदंडासह पन्नास हजार रुपयाचा दंड आणि एका वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा सुनावली. आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी असंही त्यांनी लिहिलं. ही घटना आपल्याला शिकवते की कोणत्याही नात्यात रंगद्वेष आणि हिंसा असू नये. घर म्हणजे सुरक्षिततेचं ठिकाण असायला हवं. अशा घटना होऊ नयेत यासाठी काय प्रयत्न करायला हवा? तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ अधिक लोकांपर्यंत पोहोचवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.